मी कुठं कुठं काय केले तिथं? मी कुठंच त्या डॉक्युमेंटचा वापर हा कशा इतर विषयासाठी केलेला नाही. मीच दाखवून देत होतो चोरी कशी होती आणि त्याचंच ते डेमॉन्स्ट्रेशन होतं. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आम्ही लोकशाही जाणणारी जगणारी माणसं आहोत आणि तुम्ही लोकशाही मारणारी आहोत. या दोघातला नक्कीच इथं वाद आहे, पण दोन जाती धर्मामधला वाद इथं कुठून आला? त्यांची एक मोठी बैठक झाली, त्या बैठकीत या सगळ्या हुशार लोकांनी डोकं खाजवलं, लय विचार केला आणि लय विचार केल्यानंतर हे सर्व कलम लावून माझ्यावर एफ आय आर ठोकला. दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, यांनी पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं की रोहित पवारांनी पॅन कार्ड केलं. खरं तर ते पॅन कार्ड नव्हतं, त्यांना ज्या कोणी माहिती सांगितली ती चुकीची माहिती सांगितली, त्यांना कदाचित आधार कार्ड म्हणायचं असेल तर आधार कार्ड जे काय बनवलं त्यासाठी रोहित पवारांवर गुन्हा दाखल केला जाईल, नाही तर एफ आय आर होईल असं ते म्हणाले. ते म्हणाल्यानंतर आम्हा सगळ्यांना असं वाटलं की ठीक आहे, त्यांना कुणीतरी मिसगाईड केलं, खोटी माहिती दिली, सहजपणे त्याच्यावर ते बोलून गेले. पण जसं ते म्हणाले तसं दोन तासानंतर एक एफ आय आर हा करण्यात आला. एफ आय आर कशाच्या बाबतीतला आहे तर टीव्ही समोर जे मी प्रेझेंटेशन वोट चोरीबद्दल केलं होतं आणि मराठी मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वोट चोरी कशी झाली, आधार कार्डचा चुकीचा वापर करून खोटे मतदार कसे नोंदवले गेले याचा एक मी डेमो केला होता आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ते सर्व विषय लोकांपर्यंत मी घेऊन गेलो. आता याच्यात तो जो कालचा एफ आय आर आहे तो या व्हिडिओच्या रिलेटेड एफ आय आर आहे. अजूनपर्यंत त्याच्यामध्ये माझं नाव डायरेक्टली घेतलं गेलं नाही, पण सगळं तुम्ही वाचलं तर अप्रत्यक्षपणे माझं नाव त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये घेतलं जाईल असा अंदाज आम्हा सगळ्यांना तिथं वाटतो. एक आपण सर्वांनी समजून घ्या की ही सर्व केस बघितल्यानंतर जर एखादा व्यक्ती अंधविश्वासाच्या बाबतीत प्रबोधन करत असेल, एका गावात जाऊन अंधविश्वास कसा खोटा असतो हे दाखवण्यासाठी जर तिथं त्यांनी डेमॉन्स्ट्रेशन केलं, एक राख घेतली, पावडर घेतली, नाहीतर भस्म दाखवलं आणि त्यातून काहीतरी उत्पन्न करून दाखवलं, म्हणजे एक डेमॉन्स्ट्रेशन केलं, आणि मग तिथं डेमॉन्स्ट्रेशन हे अंधश्रद्धेच्या विरोधात केलं म्हणून त्या व्यक्तीवर जशी कारवाई केली जाईल तशी कारवाई माझ्यावर झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे एखाद्या गावामध्ये अवैध धंदे चालू असतील आणि त्या बाबतीत जर मी कंप्लेंट केली तर त्या अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर कारवाई न होता ती माझ्यावर झाली असा तो विश्वास आहे, विषय आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, ती पंधरा दिवस चौकशी, एवढ्या चिरकुट विषयासाठी जर तुम्ही पंधरा दिवस चौकशी करत असाल म्हणजे हे हास्यास्पद आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही जर मला फोन केला असता तर देवेंद्र फडणवीस साहेब मी स्वतः आलो असतो, मी तुम्हाला दाखवून दिलं असतं की कशा पद्धतीने हा आधार कार्डचा वापर, खोट्या आधार कार्डचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो आणि त्यातून वोट चोरी केली जाते. तुम्ही पोलिसांचा वेळ या चिरकुट गोष्टीसाठी तिथं घालवला आणि ह्या विषयावर अभ्यास करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. प्रेझेंटेशन बनवायला आम्हाला एक दिवस लागला. आता याच्यामध्ये आपण जर गेलो तर त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन हे झालंय, म्हणजे पंधरा दिवस इन्व्हेस्टिगेशन करायला लागलं असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. इन्व्हेस्टिगेशन कुणी केलं तर होम डिपार्टमेंटनी केलं. आता होम डिपार्टमेंटनी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केलं असेल तर एफ आय आर कुणी करायला पाहिजे होता, तर होम डिपार्टमेंटनी करायला पाहिजे होता, पण तसं अजिबात झालं नाही. हे चाळीस पैशाचे सोशल मीडियाचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यातल्या एका कार्यकर्त्यांनी माझ्यावर एफ आय आर केला. आता या एफ आय आरचा तुम्ही जर अभ्यास तिथं केला तर याच्यामध्ये मी डेमो केला म्हणून एफ आय आर आहे, त्याच्यामध्ये फार वेगळे वेगळे कलम टाकले. कलम तीनशे छत्तीस दोन, कलम तीनशे छत्तीस तीन म्हणजे फसवणूक केल्याचा हे कलम आहे, फ्रॉजरी. म्हणजे डॉक्युमेंट कुठलं तरी आपण आदलाबदल केलं, खोटं केलं, खोटी सही केली, कोर्टात वापरलं, नाही तर कोणाच्या ते जमीन ही आपण खोट्या सहीली विकत घेतली, ह्याला फ्रॉजरी म्हणतो. मी कुठं कुठं काय केले तिथं, मी कुठंच त्या डॉक्युमेंटचा वापर हा कशा इतर विषयासाठी केलेला नाही. मीच दाखवून देत होतो चोरी कशी होती आणि त्याचंच ते डेमॉन्स्ट्रेशन होतं. मग हे कसले कलम त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्याच बरोबर तीनशे छत्तीस चार दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली. अरे कोणाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली? वोट चोरी जर तुम्ही केली असेल आणि तुम्ही वोट चोरी करून सत्तेत आला असाल आणि आम्ही त्याचा पर्दाफाश करत असो तर तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली आहे का? आम्ही पूर्णपणे पुराव्यासकट त्या ठिकाणी दाखवत होतो कशा पद्धतीने आधार कार्ड हा मॅन्युप्युलेट होतो, कशा पद्धतीने काही अशा वेबसाईट आहेत, ती वेबसाईट सुद्धा आम्ही दाखवली, त्याचा वापर करून खोटे आधार कार्ड तिथं दाखवून जर त्याच्यामध्ये पुरावे आपण जर बघितले तर अशा पद्धतीने खोटे आधार कार्ड तिथं लावले गेले, हेच तर आम्ही दाखवलं. त्यामुळे हा कलम कुठे, हा फक्त डेमॉन्स्ट्रेशन आहे, त्याचा वापर कुठेही तिथं आम्ही केलेला नाही.
कलम तीनशे त्रेपन्न दोन, धार्मिक जातीय वंशीय तणाव. अरे काय राव, भाजप कशासाठी फेमस आहे? जाती धर्मामध्ये वाद लावण्यासाठी. आणि हे कलम काय आहे? तर धार्मिक जातीत वाद मी लावला, म्हणजे हे हास्यास्पद आहे. याच्यामध्ये राणे बघितले, जगताप बघितले, मेधा कुलकर्णीताई बघितल्या, पडळकर बघितले, ते ह्यांची जी भाषणं आहेत ती भाषणं ऐकल्यानंतर धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होऊ शकतो, नाही तर झालाय. जाती धर्मामध्ये वाद निर्माण झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे लोकसभा विधानसभेच्या काळामध्ये. त्याला आपण म्हणतो की हा जातीय मतभेद करणं नाही तर वाद निर्माण करणं, त्याच्यात दोन समाजामध्ये एक दंगलीची परिस्थिती निर्माण करणं, तो कलम जो लावला त्यावेळेस लावायला पाहिजे होता, तो कलम माझ्यावर लावलेला आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आम्ही लोकशाही जाणणारी जगणारी माणसं आहोत आणि तुम्ही लोकशाही मारणारी आहोत. या दोघातला नक्कीच इथं वाद आहे, पण दोन जाती धर्मामधला वाद इथं कुठून आला? त्यामुळे कलम लावताना सुद्धा काय भारी भारी कलम यांनी तिथं लावली. त्यानंतर तीनशे त्रेपन्न ए बी, लोकांमध्ये भीती, सरकारच्या किंवा सार्वजनिक शांततेचा विरोधात. आईला म्हणजे काय केलंय मी, काय वेगळं केलंय का? मी काय कलम लावलेत? मला असं वाटतं की त्यांनी एक पुस्तक घेतलं आणि पोलिसांना विचारलं काय काय करू सांगा. पोलीस म्हणले लावा हे पण लावा ते पण लावा, असं करत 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 कलम लावत गेलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर म्हणजे ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प साहेबांना मी त्या ठिकाणी त्यांचं नाव वापरलं म्हणून हे पोटात दुखतंय का काय मला त्या ठिकाणी माहित नाही. तीनशे त्रेपन्न वन सी याच्यामध्ये कोणत्याही एका समुदायाला दुसऱ्या समुदायाच्या विरोधात गुन्हा करण्यासाठी चिथावणी देणे. अरे मी चिथावणी कुठं देत होतो? मी तर डेमॉन्स्ट्रेशन करत होतो. मला असं झालंय वाटतंय हे सगळे बघितल्यानंतर कलम, देवेंद्र फडणवीस साहेब हुशार नेते, ते स्वतः एक वकील आहेत, पण मी त्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात पुराव्यासकट जे काय गेले काही महिने आणि वर्ष बोलत आहे, याच्यामुळे कदाचित हे सरकार कुठं ना कुठेतरी अडचणीत आलेलं आहे. म्हणून त्यांचे चाळीस पैशाचे जे काही सोशल मीडियाचे कार्यकर्ते आहेत भाजपचे, त्यांचं ऐकून त्यांची एक मोठी बैठक झाली. त्या बैठकीत या सगळ्या हुशार लोकांनी डोकं खाजवलं, लय विचार केला आणि लय विचार केल्यानंतर हे सर्व कलम लावून माझ्यावर एफ आय आर ठोकला. मला त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्हाला काय करायचे ते करा, किती एफ आय आर करायचे ते करा, पण आम्ही या सरकारच्या विरोधात जे काय बोलत आहोत ते असंच बोलत राहणार. आम्ही कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी घाबरणार नाही. त्यामुळे हा फुसका जो एफ आय आर केलेला आहे ह्याली आम्ही कुठेही त्या ठिकाणी घाबरणार नाही.